नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. शिवसेना उद्धव ठाकरे गटातून मोठी बातमी समोर येत आहे. तर उद्धव ठाकरे यांना आणखी एक मोठा धक्का बसला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या माजी महापौर कला ओझा यांच्या पक्षाचा राजीनामा दिला आहे. तर पक्षात दुय्यम वागणूक मिळत असल्याचा आरोप देखील त्यांनी आपला राजीनामा दिला आहे. दरम्यान कला ओझा यांनी राजीनामा दिल्यानंतर अजून कोणतीही भूमिका घेतलेली नाही. त्या कोणत्या पक्षात प्रवेश करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर पक्षात दुय्यम वागणूक मिळत असल्याचा आरोप करत माजी महापौर कला ओझा यांनी उद्धव ठाकरे गटाचा राजीनामा दिला. तर कोणत्या दबावाने आपण हा राजीनामा देत नसल्याचा त्यांनी पत्रात नमूद केले असून तरी त्यांचा फोन संध्याकाळी नंतर बंद होता. आपल्या राजीनाम्याचे पत्र त्यांनी थेट उद्धव ठाकरेंना पाठवले आहे. तर महिला आघाडीच्या जिल्हा समन्वयाचे जबाबदारी त्यांच्यावर होती. ओझा या चंद्रकांत खैरे यांच्या गटातील विश्वासू पदाधिकारी होत्या. काही दिवसापूर्वीच विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी गटातील महिला आघाडी प्रमुख प्रतिभा जगताप यांनी देखील राजीनामा दिला. तर शिवसेनेत प्रवेश करत असताना आता कला ओझा यांनी राजीनामा दिल्याने शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीत अवस्था पुढे येत होते. तर ओझा यांचा राजीनामा हा छत्रपती संभाजीनगरात ठाकरे गटाला मोठा धक्का मानण्यात येत आहे. तर राजीनाम्यानंतर आता ओझा या काय निर्णय घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याविषयी आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.